नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझे टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. खूप सुंदर अशी साडी आहे, साखरपुड्याच्या वरचा ब्लाऊज आपण आज बघणार आहोत. तर ही डिझाईन आहे, नवीन लेटेस्ट साडी आहे आणि साडीची किंमत फक्त आहे 3500 रुपये. खूप सुंदर दिसते ही साडी. साईज आहे 30, आपण कप्स घेतले 32 साईजचे. घडी या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे 10.5 इंचाची, कपडा आपल्याला कट करायचा आहे. 10.5 इंचाची घडी 30 साईजसाठी एकदम परफेक्ट मापासोबत हा ब्लाऊज आपला बनणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन, त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. इथे उंची आपण घेत आहोत 13.5मध्ये 1 इंच म्हणून 14.5 आणि 15.5 इंच, मागील 14.5 आणि पुढील 15.5, एकदम मापाबरोबर आहे 14.5 आणि 15.5. पुढील मागील उंची या ठिकाणी आपण आता कट करून घ्यायची, कपडा आपण पलटी करायचा आहे. त्यानंतर शोल्डर घेणार आहोत 2.5 आणि 5.5, बोटनेक आहे पाठीमागे म्हणून, नाहीतर मग घ्यायचं आहे 2.25 आणि 5 इंच शोल्डर. साध्यासाठी मोंडा घेतला आहे 5.5 इंचाचा, अर्धा अर्ध्या अर्धा अर्ध्याच्या पुढे 0.75 इंचावर खून करून 2-2 इंचाच्या खुणा करून मोंड्याचा आकार देऊन घेतला. त्यानंतर पुढील गळा आहे 7.5 इंचाचा, या ठिकाणी अर्धा गोलाकार देऊन घेतला. त्यानंतर 3.75 इंचावर खून करून एक लाईन केली आणि लाईनच्या पुढे 1.5 इंच, त्याच्यानंतर 1 इंच आणि एक तिरकी लाईन देऊन घ्यायची. अशा पद्धतीने हा मोंड्याचा आकार, सॉरी प्रिन्स कटचा आकार आपण बघितला आहे. त्यानंतर मधोमध कट करून आपण इथे 3.5 इंचावर एक थोडासा कट मारूया. त्यानंतर आज इथे मोंडा कट झाल्यानंतर आता आपण मागील गळा बघणार आहोत. 10 इंचाचा गळा या ठिकाणी घेतला आहे आणि 3.5 इंचाचा आपण पुन्हा एक बॉक्स करायचा आहे. इथे 3 इंचावर खून करून एक लाईन देऊन घ्यायची, थोडासा गोलाकार. त्यानंतर 1 इंचाचा गॅप ठेवला आणि चौकोनच्या मधोमध बघा, चौकोनच्या आत अर्धा इंच येणार या पद्धतीने आपण हा आकार कट करायचा आहे. खूप डीप नको घ्यायला, कारण तब्येत जेव्हा कमी असते तेव्हा खूप डीप नाही घ्यायचा. तुम्हाला हवा तुम्ही मोठ्या साईजसाठी चौकोनपर्यंत घेऊ शकता. 6 इंचाची आपली इथे फिटिंग, त्याच्या पुढे 2 इंच उरलेला कपडा अशा पद्धतीने थोडासा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुढील भाग कट केला, मुंड्याचा आकारही या ठिकाणी कट करून घेतला, मधोमधही कट केलं आणि त्यानंतर आपण इथे प्रिन्स कटचा आकारही लगेच कट केला. त्यानंतर आता बाही बघायची, 4 पदरी घडी 8.5 इंचाची आली पाहिजे. 10.5ची आपण या ठिकाणी उंची आहे ते 11.5 घेतले. इथे 3 इंचावर मी खून केली आणि एक लाईन केली बघा. तर साध्या बाईसाठी 2.5 घ्यायचे आणि मोठ्या बाईसाठी 3 घ्यायचे. 2 इंच इथे वरती 2 इंच आणि या ठिकाणी असा उंच वाट्याचा आकार देऊन घ्यायचा आहे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर इथं बघा थोडासा फुगीर आकार आणि अशाच पद्धतीने ठेवायचं आहे, कट नाही करायचा. नंतर 4.5 इंचाची ते फिटिंग राहील, इथे 5 इंचाची राहील आणि तिरकी लाईन देऊन घ्यायची. त्यानंतर एक तिरका आकार आहे तो कट करून घ्यायचा आणि वरचा आकार पण कट करून घेतला आपण. अशा पद्धतीने या ठिकाणी कटिंग करून घेतलेली आहे. आता बघा ही जी डिझाईन आहे ना आपली आली पाहिजे अशा पद्धतीने आपण हा अस्तरचा कपडा ठेवायचा आहे आणि तसाच तो या ठिकाणी कट करायचा आहे.
या ठिकाणी
बाही कटिंग झालेली आहे. खूप सुंदर असा हा ब्लाऊज या ठिकाणी बनणार आहे. शेवटी मी तुम्हाला दाखवेल ब्लाऊज आपला कसा किती छान आलेला आहे. या ठिकाणी जो पार्ट आहे बघा, प्रत्येक मागील भाग पुढील भाग आपण व्यवस्थित या ठिकाणी ॲडजस्ट करायचा आहे आणि तशी ती कटिंग या ठिकाणी आपल्याला करून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपला 30 साईजचा एकदम परफेक्ट मापासोबत हा ब्लाऊज कट झालेला आहे. जशी कटिंगची पद्धत सोपी आहे तशी शिलाईची पद्धत पण खूप सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा ब्लाऊज अगदी कसाही असू द्या, पण तुमची जी साईज आहे त्या साईजनुसार तुमची कटिंग या ठिकाणी जर परफेक्ट झाली तर तुमचा ब्लाऊज कुठेही चुकला जात नाही. जशी कटिंगची आपल्याला व्यवस्थित गरज असते तशी शिलाईची पण व्यवस्थित गरज असते. आता बघा परफेक्ट कटिंग झालेली आहे आणि यानंतर आपण बघणार आहोत शिलाईचा व्हिडिओ, तोही एकदम व्यवस्थित फिटिंग कशी करायची, ब्लाऊज कसा शिवायचा, पुढील भाग कसा करायचा, कप्स कसे लावायचे, एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं काही बघायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ जशी कटिंगची बघितली तशी शिलाईची पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता प्रत्येक पार्टला आपण या ठिकाणी शिलाई करून घेतलेली आहे. आता या ठिकाणी आपण काय करणार आहोत, 1 नंबरला डावी बाजू शिलाई करून घेतली. आता आतील जे अस्तर आहे आपल्याला 2 अस्तर या ठिकाणी कट करायचे आहे. एक कपसाठी आपण सेपरेट कट करणार आहोत. आता हे आपला वरचा भाग झाला, सेम तसाच आपल्याला अस्तरचा भाग पण शिलाई करायचा आहे. पण त्यापूर्वी आपल्याला अस्तर आणि कपडा एकमेकाला शिलाई करून तो प्रिन्स कटच्या आकारमध्ये शिवून घ्यायचं आहे. त्याच्यावरती शिलाई देऊन घेतली. अशा पद्धतीने या ठिकाणी आपला बघा किती सुंदर असा कपसारखा आकार या ठिकाणी तयार होतो आणि मोंढ्याचा आकार थोडासा आपण या ठिकाणी खोल करून घेणार आहोत. खालचाही आकार एकसारखा थोडा नॉर्मल कट करून घेतला. आता बघा या पद्धतीने आपण जर शिलाई केली तर आकारही किती छान आले तुम्ही बघू शकता. दोन्ही बाजू आपल्याला अशाच पद्धतीने या ठिकाणी शिलाई करून घ्यायची आहे.
मोंड्याचा आकार कधीही शिलाई झाल्यानंतर थोडासा 0.75 इंचाच्या अंतरावरती खोल करून घ्यायचा असतो. अशा पद्धतीने सरळ आपण कट करून घेतलाय खालचा पण आकार. आता बघा अस्तर होतं ना, ते अस्तर आता शिलाई करायचे आपल्याला. कप्स लावायचे असेल तर आपल्याला डबल कपडा पुढील कट करायचा आहे अस्तरचा, त्यामुळे अस्तर आपल्याला या ठिकाणी 1.5 मीटर लागतंय लांब आहे आणि कप्स लावायचे असेल तर 1.5 मीटर अस्तर तुम्ही घ्यायचंच आहे, तेव्हा ॲडजस्ट होतं. आता कप्स लावायची पद्धत तुम्ही बघू शकता. फक्त 4 बोटं मी खाली ठेवले होते आणि जे मधलोमध सेंटर आहे तिथे आपण साधारणतः 1.5 ते 1.25 इंच अंतर ठेवायचं आहे आणि कप्स लावून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपण प्लेन करायचं आहे कपडा, व्यवस्थित शिलाई करून घ्यायचा आहे. बघू शकता आपला जो आकार आहे तो किती छान या ठिकाणी तयार झालेला आहे. दुसरी बाजू पण तयार करून घेतली. आता खाली क्रॉस पट्टी न लावता सरळच पट्टी आपण या ठिकाणी लावणार आहोत. आता इथे थोडीशी चून आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर तिरका कपडा कट करायचा आहे. आता बघा एकसारखी शिलाई झाल्यानंतर दाबटीप आणि आतल्या बाजूला आपण एकदम क्रॉस न घेता थोडीशी तिरकी शिलाई करून घ्यायची. बघा दोन्ही बाजू आपल्या याच पद्धतीने आपल्याला शिलाई करायची आहे. बघा एक ईत आपला बघा हा एवढा आपलं फक्त पट्टीचं अंतर पाहिजे, जास्त नाही घ्यायचं, म्हणजे जो गळा आहे तो वरती जातो, लक्षात ठेवा. टेप पण घ्यायची गरज नाही बघा, तुम्हाला टेप पण घ्यायची गरज नाही. तुम्ही तुमच्या हातावरचं जे ईत असतं बघा मी कसं लावलं तसं लावू शकता आणि तुमची जो गळा आहे तो तुम्ही चेक करू शकता. आता व्हीची पट्टी लावायची तर आतली बाजू घेतली, डबल पट्टी घेऊ शकता, सिंगल पट्टी घेऊ शकता. इथे मी आता डबल पट्टी न घेता सिंगल पट्टी घेतली, खालून दुमडलं, इथं पण थोडंसं दुमडलं, साधारणतः 2-2.5 इंचाची पट्टी घेऊ शकता. व्हीचे आकार आता बघा पहिले व्हीचे आकार 5च द्यायचे, गॅप असायचा, तर आता 6 ते 7 व्हीचे आकार तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. मधोमध शिलाई मारायची गरज नाही, डायरेक्ट जागेवर व्हीचे आकार करायचे म्हणजे नंतर प्रॉब्लेम येत नाही. अशा पद्धतीने या ठिकाणी आपण पुढील गळा आता व्यवस्थित गोल करून घेतलाय आणि जे व्हीचे आकार आहेत तेही आपण छान या ठिकाणी करून घेतलेले आहे. त्यानंतर जी व्हीची पट्टी झाली त्यानंतर काचपट्टी आपली, इथे मी 1.5 इंचाची पट्टी घेतली, समोर दाबटीप देऊन घ्यायची लगेच. आता सुईच्या बाजूने लावली होती, डाव्या बाजूची सुईच्या बाजूने लावायची आतमध्ये मुडपायची, एवढं लक्षात ठेवा. डावी बाजू वरच्या बाजूने लावायची, आतमध्ये मुडपायची, उजवी बाजू आतमध्ये जोडायची आणि बाहेर घ्यायची. गोल आकार या ठिकाणी आपण करून घेणार आहोत अशा पद्धतीने. त्यानंतर लगेच पायपिंग करून घ्यायची. बघा तिरका जो कपडा असतो त्याने पायपिंग छान येते. मग तिरक्यामध्ये कपडा आपण या ठिकाणी कट करायचा आहे. करून बघा पायपिंगची पट्टी तिरक्यामध्ये किती छान येते. त्यानंतर आता ही जोडून घ्यायची या ठिकाणी.
तर अशा पद्धतीने आपण ह्या पट्ट्या सर्व कट केलेल्या आहे. आणि आता बघा, कापड नसेल तर थोड्या थोड्या कपड्यामध्ये ॲडजस्ट करायचं आहे आणि जर पुष्कळ कापड असेल तर तुम्ही करू शकता तसं. तर बघा आता या ठिकाणी आपण ही पट्टी तयार केलेली आहे आणि आता इथे आपण शिलाई करणार आहोत. शिलाई झाल्यानंतर आता ही जी पट्टी आहे आपल्याला दुमडायची आणि एक शिलाई करून घ्यायची. खूप सुंदर याची पायपिंग पण होते, गोट पण होतो आणि पट्टी पण तयार होते. नक्की ट्राय करून बघा. गोट कसाही असू द्या, पायपिंग कशीही असू द्या, खूप छान या ठिकाणी ही तयार होते. त्यानंतर आता काय करायचं, थोडंसं दुमडायचं आहे किंवा नाही, आता उजवी बाजू म्हटली का दुमडायचं नाही, वरची बाजू पकडायची आणि इथे आल्यावर थोडंसं कट करून दुमडायचं आहे. वीच्या पट्टीच्या तिथे दुमडायचं आहे, तिरकी कातर. त्यानंतर थोडासा कपडा या ठिकाणी कट करून आता आपल्याला पूर्णपणे आतमध्ये प्लेन करायचं आहे आणि या ठिकाणी शिलाई करून घ्यायची. अशा पद्धतीने शिलाई करायची आहे. बघू शकता जी पायपिंग आहे ती किती छान या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. आता जी काचपट्टी आहे तिची पण पायपिंग आपण तयार करून घेतली. आता मागचा भाग बघूया. तर मागचा भाग म्हटलं की खालचा कपडा सुईचा, त्यावरती अस्तरचा कपडा आणि गळ्यानुसार या ठिकाणी आपण शिलाई करणार आहोत. जेव्हा तुम्ही शिलाई करशाल ना तेव्हा गळ्यानुसार एकसारखी शिलाई असू द्या. जर तुम्हाला वाटलं की कुठेतरी तुमची शिलाई तिरकी झाली, व्यवस्थित गळा आला नाही, तर तुम्ही पुन्हा त्या ठिकाणी शिलाई करू शकता. तर बघा आता या ठिकाणी गळ्यानुसार आपण शिलाई करून घेतलेली आहे. जर वाटलं तर पुन्हा तुम्ही थोडंफार तिथे शिलाई मारू शकता. आता तिरकी कातर द्यायची म्हणजे काय होतं, फिनिशिंग छान येते आणि कपडा जो आहे तो दुमडायला सोपा जातो. जर जास्त कपडा असेल तर कट करा, नसेल तर कट करू नका, जसा आहे तसंच ठेवा. कधी कधी जास्त कपडा जर कट झाला तर जी आपली शिलाई असते ती अशी पलटी होण्याची शक्यता असते, त्यामुळे खूप जास्त नाही कपडा कट करायचा. आता समोर आपल्याला अस्तर घ्यायचं आहे आणि त्यावरती या ठिकाणी शिलाई द्यायची आहे. बघू शकता शिलाई कशी चालू आहे. जी खालची पट्टी आहे ना ती अस्तर सोबत आलेली आहे आणि त्यावरती आपण दाबटीप देत आहोत. सगळ्यात सोपी पद्धत आहे पाठीमागील गळा बनवण्याची, नक्की ट्राय करा. म्हणजे सोपी पद्धत तर पूर्ण ब्लाऊज शिवण्याची पण आहे, कटिंगची पण आहे, पण झटपट 5 मिनिटात जो गळा तयार होतो ना तो अशा पद्धतीने होतो. मग तुम्हाला पायपिंग गोट लावायची गरज येत नाही, कॅनव्हास पेपर लावायची गरज नाही आणि अगदी त्याच फिनिशिंगमध्ये बघा आपला हा गळा तयार झालेला आहे अवघ्या 4 ते 5 मिनिटामध्ये. करून बघा, मग कळेल तुम्हाला किती झटपट हा गळा तयार होतो. आता गळा तयार झाल्यानंतर त्या ठिकाणी आपण काय करायचं आहे, गळ्यानुसार या ठिकाणी शिलाई करून घेतली मी. खाली लगेच 2 टक्स देऊन कमरपट्टी जोडली. त्यानंतर दाबटीप, थोडीशी पट्टी दुमडली आणि मधोमध आपण इथे मोठ्या नंबरची शिलाई घेणार आहोत अशा पद्धतीने.
आता गळ्यालाही लगेच पायपिंग केली, जशी पुढे पायपिंग केली तशीच मागच्या भागाला पण लगेच पायपिंग करून घेतली. आता आतमध्ये दुमडायचे, व्यवस्थित प्लेन करायचे, त्यावरती शिलाई देऊन घ्यायची. अगदी झटपट म्हणजे 20 ते 25 मिनिटांमध्ये तुमचा ब्लाऊज तयार होतो, कटिंगपासून तर शिलाईपर्यंत. तुम्ही जर ही पद्धत वापरली, अस्तरचा ब्लाऊज दिवसाला तुम्ही कितीही शिवू शकता, अगदी इझी आणि माप तुमचं कुठेही चुकणार नाही. साईज तुम्ही फक्त जी आहे त्या साईजनुसार तुमचं या ठिकाणी कटिंग आणि शिलाई झाली पाहिजे. आता बघा शिलाईत नाही काही प्रॉब्लेम, पण कटिंग झाली पाहिजे. शोल्डर जोडून घेतले, तिथे आकार बघा थोडा कमी जास्त वाटला ना खडून आखून घ्यायचा, त्यानंतर शिलाई करायची, म्हणजे आपल्याला सोप्यात सोपं जातं. मग कट करायचं आहे कपडा. बघू शकता दोन्ही बाजू सेम ह्याच पद्धतीने आपण शिलाई केलेली आहे. जर मागचा पुढचा कपडा कोणताही थोडाफार वाढव झाला, एकसारखा शिलाई करून घ्यायचा आहे, खालच्या बाजूनी वरचा थोडासा तो कट करून घ्यायचा आहे, काही प्रॉब्लेम नाही. नंतर काय होतं, आपण एकसारखं वरून शोल्डर जोडतो, खालचा भाग कमी जास्त होऊन जातो, मग प्रॉब्लेम येतो. आधी खालपासून चेक करा, मग वरती शिलाई करा आणि मग वरचा कपडा कट करा. आता बाही बघा, इथं बघा आता खाली आपली डिझाईन आहे, मग खाली टिप मारून घ्या, पण आपल्या टिप मारायची पण गरज नाही कारण बंद बाजू आहे खाली. आता डिझाईननुसार या ठिकाणी आपण थोडा नंबर वाढवूया आणि शिलाई घेऊया. जर तुम्हाला शिलाई मशीनने नाही जमली तर तुम्ही काय करायचे, हाताने टाके पण या ठिकाणी टाकू शकता, कारण वर्क आहे, लेस जी आहे ती आपली निघाली नाही पाहिजे, कारण जेवढी फिनिशिंग आहे तेवढी बाहीची लेसवरती त्या डायमंडच्या आहे. मग तुम्ही असे तिरक्यामध्ये शिलाई घेऊन पूर्ण तुमची बाही करू शकता. बघा अशा पद्धतीने शिलाई करायची आहे. त्यानंतर वरच्या बाजूलाही शिलाई लगेच करून घ्यायची. आता शिलाई झाली की थोडा वाटतोय कपडा बघा कमी जास्त, तर तो एकसारखा करायचा, नसेल तर ठेवू शकता तसाच. आता इथे आपण बघा एकसारखा कपडा कट केलाय, थोडासा वरचा अस्तरनुसार ठेवूया, बाकीचा कट करूया. आता इथे बघा काय करायचंय, इथे आपल्याला बाही कितीची हवी आहे, 10.5ची, ठीक आहे. त्याच्यावरती 11 घेतले आपण अर्धा इंच शिलाईसाठी अशा पद्धतीने. त्यानंतर इथं 11तून 3 कमी करायचे, मग 9 10 11 8 इंच येईल. मग थोडीशी आपण बाही पुन्हा थोडीशी कट करूया, खूप जास्त नको व्हायला. अशा पद्धतीने थोडंसं अंतर घेऊन पण मोजू शकता. कधी कधी काय होतं, आपण बाही शिवून जातो आणि लगेच जोडून देतो, मग ती बाही थोडी वाढव होते किंवा जास्त होऊन जाते.
मग जागेवरच आपण शिलाईच्या अगोदर जर केलं चेक तर मग नंतर प्रॉब्लेम येत नाही. काय झालं, कटिंगची वेळेस आपल्याला साधी घ्यायची होती पण आपण अचानक ती याची केली, कसली चुनची केली वरच्या, त्यामुळे थोडं कमी जास्त अंतर झालं आहे. आता बघा मधलं सेंटर घेतलं आहे मी बरोबर आणि त्याच्याकडेला 2-2 इंच घेतले. मग चून किती घेतलं आहे मी, एका बाजूनी 4, दुसऱ्या बाजूनी पण 4, अशा पद्धतीने चून घेतले. 3-3 पण घेऊ शकता, 4-4 पण घेऊ शकता. जास्त फुगा हवा असेल तर उंच वाटा जो 2चा घेतलाय तिथे 4चा घ्या किंवा 3.5चा घ्या, म्हणजे खूप जास्त अशा चून येतील आणि मस्त असा फुगा या ठिकाणी तयार होईल. 4-4च्या झाले, आधी 3च्या घेतल्या नंतर 4च्या केल्या. आता जोडताना सेंटर बघायचं आहे. आता इथं बघा कमी जास्त जो पणा आहे ना मुंड्याचा भाग तो आपण अशा पद्धतीने घेऊया, थोडा खोल करूया. आपण अगोदर कट नव्हतं केलं, शिलाई पूर्ण झाल्यानंतर कट करायचं आहे. आता बघा सेंटर घेतले मधोमध आणि इथे आपण आता शिलाई करणार आहोत. आता शिलाई करत असताना एकसारखी शिलाई आली पाहिजे आणि सेंटर चुनचं आहे ना बरोबर मधोमध आलं पाहिजे शोल्डरच्या तिथे. दोन्ही पण बाह्या आपल्याला ह्याच पद्धतीने शिलाई करायची आहे. बघू शकता जो फुगा आहे तो किती छान या ठिकाणी तयार झालेला आहे आणि मस्तच असा हा जो बाहीचा बघू शकता लुक किती सुंदर आले. दोन्ही बाह्या जोडून झाल्या. आता फिटिंग बघूया. आता कमर आपला 24 आहे आणि साईज आपली 30 आहे छातीची. दोन्ही बाह्या एकसारख्या आहे की नाही चेक करूया, बरोबर आहे. मग आता बघा किती घ्यायचं आहे आपल्याला, 26 नाही सॉरी 24 म्हटलं 12 घ्यायचं इथं. 24 कमर आहे तर 12 पाठीमागे घेतला, पुढे 6-6 इंच घ्यायचं आहे. इथे आपण 7.5 घेणार आहोत, इथे 6 घेणार आहोत. अशा खुणा करून घ्यायचे, फक्त फिटिंग सगळ्यात सोपी आहे. 7.5 आणि 6. आता सुईच्या बाजूने या ठिकाणी आपण शिलाई करणार आहोत. सुईच्या बाजूने शिलाई झाल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, सुईच्या बाजूने शिलाई झाल्यानंतर जो साईडचा कपडा आहे बघा थोडासा आपण कट करणार आहोत, म्हणजे मार्जिन जास्त पण नको खूप कमी पण नको, अशा पद्धतीने आपण शिलाई करणार आहोत. कधी कधी काय होतं खूप मार्जिन राहते, मग आतील जो कपडा भाग आहे तो गोळा होऊन जातो. आता सुईच्या बाजूने शिलाई झाल्यानंतर कपडा थोडासा कट करून मेन फिटिंग जी आहे ती आतल्या बाजूने आपण करणार आहोत. तर आतल्या बाजूला आता आपण फिटिंग बघणार आहोत. बघा आता झटपट 20 ते 25 मिनिटांमध्ये ब्लाऊज आरामशीर होतो. आणि याची शिलाई तुम्ही आता बघा प्रिन्स कट ज्या एरियानुसार आहे त्या एरियानुसार तुम्ही घेऊ शकता. आमच्या इथे 400 रुपये प्रिन्स कट आहे. त्यानंतर तुम्ही कप्स लावलेले आहे, डिझाईन आहे तुमची, बोटनेक असेल तर 500 रुपये आहे.
तर अशानुसार तुम्ही तुमची शिलाई घेऊ शकता. आता हा जो ब्लाऊज आहे तो आपला 600 रुपयाचा या ठिकाणी तयार झालेला आहे. तुमच्या एरियानुसार तुम्ही हवी ती शिलाई तुम्ही घेऊ शकता. मस्त असा 3500च्या साडीवरती सुंदर असा हा ब्लाऊज दिसणारा या ठिकाणी तयार झाला आहे. नक्की ट्राय करा. फिटिंग बघू शकता, आपली फिनिशिंग बघू शकता आणि आपला ब्लाऊज पण तुम्ही बघू शकता किती सुंदर अगदी कमी वेळेमध्ये तयार झाले. तुम्ही डायमंडची लेस कडेला लावू शकता, गोल्डनची कोणतीही लेस तुम्ही लावू शकता. तर अशा पद्धतीने हा ब्लाऊज तयार झाला आहे. Thank you so much. माझा पूर्ण व्हिडिओ अशाच व्हिडिओ बघत चला, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन. त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला.